हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आपल्या घरामध्ये पैसा, लक्ष्मी, संपत्ती, ऐश्वर टिकत नसेल तर अशा कोणत्या चुका आहेत ज्या स्त्रियांकडनं होत असतात, तर अशा चुका आपल्याला चुकून सुद्धा करायच्या नाही आहेत किंवा महिलांनी त्या करायच्या नाही आहेत, जेणेकरून आपल्या पतीची आणि त्यासोबतच आपल्या घराची आणि मुलांची नेहमी प्रगती होत. तर याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आता बघा, बऱ्याच वेळेला आपण आपलं लग्न झाल्यानंतर आपले जे पती असतात तर ती एखादी नोकरी करत असतील किंवा त्यांचा एखादा बिझनेस असेल, म्हणजे एखादा व्यवसाय असेल किंवा इतर कोणत्याही प्रकारचं छोटं मोठं काम जर ते करत असतील तर त्या कामांमध्ये त्यांची कधीही प्रगती होत नाही आणि त्या कामांमध्ये 100% त्यांचं जे मेहनत आहे किंवा जे कष्ट ते करत आहेत तर त्या मेहनतीचं आणि कष्टाचं जे फळ आहे तर त्यांना ते 100% मिळत नाही. आणि कधी कधी त्यांना त्यांच्या मेहनतीचं फळ प्राप्त सुद्धा होत असतं आणि घरामध्ये लक्ष्मी येत असते, पैसे येत असतात घरामध्ये, पण आलेली लक्ष्मी किंवा पैसा जो आहे तर तो घरामध्ये टिकत नसेल तर अशा वेळेला आपले जे पती आहे तर ते भरपूर प्रयत्न करतात, कष्ट करतात, मेहनत करतात आणि त्याचं फळ जे आहे तर त्यांना त्याचं मिळत नाही आणि त्यामुळे घराची सुद्धा प्रगती होत नाही. तर घरामध्ये भरपूर पैसा येतो, भरपूर पैसा आपल्या घरामध्ये टिकत नाही, भरपूर तो पाण्यासारखा असा निघून जात असतो आणि खर्च होत असतो किंवा घरामध्ये अशा काही ना काहीतरी अडचणी येतात तर तो पैसा आपल्या घरातनं निघून जातो किंवा खर्च होत असतो, जसं की आजारपण असेल किंवा इतर कोणत्याही प्रकारच्या अडचणी असतील. तर जेव्हा आपल्या घरामध्ये पैसा येतो तर तो या अशा सगळ्या समस्यांमुळे किंवा अडचणींमुळे आपल्या हातातनं निघून जात असेल आणि कष्ट मेहनत करून सुद्धा जर घरामध्ये पैसा येत नसेल किंवा अशा प्रकारच्या ज्या काही गोष्टी तुमच्यासोबत घडत असतील तर अशा वेळेला अशा गोष्टी ज्या आहेत तर त्याचा संबंध कुठे ना कुठेतरी त्या घरातल्या स्त्रीशी किंवा त्या महिलेशी येत असतो. तर बघा, या सगळ्याच्या कारणीभूत जे आहे तर ती महिला ठरत असते, कारण आपल्या पतीची आणि आपल्या घराची प्रगती त्या स्त्रीच्या एका चुकीमुळे होत नाही. तर हेच तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अशा काही ज्या चुका आहेत तर त्या चुकून सुद्धा आपल्याकडनं होऊ द्यायच्या नाही आहेत, जेणेकरून आपल्या पतीची जी प्रगती आहे तर ती प्रत्येक क्षेत्रामध्ये होत जाईल आणि आपल्या घराची सुद्धा प्रगती यामुळे होत जाईल. तर आता सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे सकाळी ज्या महिला लवकर उठत नाही तर त्यांनी सर्वप्रथम सकाळी लवकर उठायला सुरुवात करायची आहे.
सगळ्यात महत्त्वाची ही गोष्ट आहे, जर तुम्हाला उठायची सवय नसेल तर तुम्हाला ती सवय लावून घ्यायची आहे. आणि घरामध्ये ज्या स्त्रिया सकाळी लवकर झाडू मारत नाहीत, आंघोळ करत नाहीत, डायरेक्टली उठतात, ब्रश करतात आणि स्वयंपाकाला लागतात, कारण घरातली मुलं किंवा आपले पती जे आहेत तर ते ऑफिसला जाणार असतात, मुलं शाळेमध्ये जाणार असतात, तर अशा वेळेला स्त्रिया ज्या आहेत तर त्या या सगळ्यात महत्त्वाच्या दोन गोष्टींकडे दुर्लक्ष करतात आणि सगळ्यात जास्त प्रायोरिटी त्या आपल्या टिफिनला देत असतात, म्हणजे आपल्या कुकिंगला देत असतात, नाश्ता बनवत असतात, त्याचबरोबर त्यांचा लंच ते बनवत असतात. आणि हे संपूर्णपणे चुकीचं आहे. ही जी पद्धत आहे तर ती पूर्णपणे चुकीची आहे. त्यामुळे सर्वप्रथम तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे आणि स्वतः तुम्ही घरातली एक लक्ष्मी आहे. प्रत्येक महिला ही घरातलं लक्ष्मीचं स्वरूप असते आणि त्यामुळे सर्वप्रथम आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, घरामध्ये झाडू मारायचं आहे, आंघोळ करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला आपल्या स्वयंपाकाला सुरुवात करायची आहे, जेणेकरून आपल्या अन्नपूर्णा जी देवी आहे आपल्या स्वयंपाकघरातली तर ती प्रसन्न होईल. कारण अन्नपूर्णा देवी जी आहे तर ती आपल्या किचनमध्ये म्हणजे आपल्या स्वयंपाकघरामध्येच वास करत असते. जेव्हा तुम्ही आंघोळ करून स्वयंपाक करता तेव्हा आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेचा वास हा कायम राहत असतो आणि त्यामुळे आपल्या घराची आणि आपल्या पतीची सुद्धा प्रगती होत असते आणि घरामध्ये आपल्या धनधान्याची सुद्धा कमतरता यामुळे भासत नाही. तर ही सगळ्यात महत्त्वाची पहिली गोष्ट आहे जी आपल्याला पूर्णपणे टाळायची आहे. आणि सर्वप्रथम सकाळी लवकर उठून आपल्याला आपल्या घरामध्ये झाडू मारून आंघोळ करायची आहे आणि त्यानंतरच आपल्याला आपल्या स्वयंपाकाला किंवा नाश्त्याला बनवायला घ्यायचं आहे. आता यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे आपल्या पतीची प्रगती न होणं हे एक खूप महत्त्वाचं कारण आहे. जसं की बघा, आपण जेव्हा घरामध्ये पती जेव्हा सकाळी लवकर उठतात आणि जेव्हा आपल्या कामावरती ते निघून जातात, ऑफिसला निघून जातात, तेव्हा स्त्रियांनी अशी सवय असते की सकाळी लवकर उठून त्याच घरामध्ये झाडू मारत नाहीत. जेव्हा आपले पती कामावरती जायला निघतात किंवा ते घराच्या बाहेर गेल्यानंतर लगेचच महिलांना अशी सवय असते की तो झाडू मारून घ्यायचा किंवा आंघोळीला जायचं. तर असं आपल्याला अजिबात चुकून सुद्धा करायचं नाहीये. आपल्या घरातला जो कर्ता पुरुष आहे तर तो धन कमावण्यासाठी आपल्या घराबाहेर जात असतो आणि ती लक्ष्मी कमवून आपल्या घरामध्ये तो आणत असतो. तर अशा वेळेला जेव्हा ती व्यक्ती घराच्या बाहेर जाते तर ती व्यक्ती बाहेर गेल्यानंतर कधीही घरामध्ये लगेचच झाडू मारायला घ्यायचं नाही किंवा आंघोळीला सुद्धा जायचं नाही. तर यासाठी तुम्हाला सर्वप्रथम सकाळी लवकर उठून घरातल्या आपला कर्ता व्यक्ती बाहेर पडण्याच्या आधीच तुम्हाला झाडू वगैरे मारून घ्यायचा आहे किंवा तो व्यक्ती ज्या ठिकाणी म्हणजे त्याच्या ऑफिसमध्ये किंवा त्याच्या व्यवसायाच्या ठिकाणी पोचल्यानंतर मग तुम्हाला तो झाडू मारून घ्यायचा आहे. तर ही एक चूक महत्त्वाची आपल्याला आवर्जून टाळायची आहे, जेणेकरून आपल्या पतीच्या ज्या कामामध्ये कुठल्याही प्रकारचं अडथळा येणार नाही आणि त्याला यश मिळेल. आणि त्यानंतर जी लक्ष्मी आपल्या घरामध्ये येणार आहे किंवा जो पैसा तो कमवून आपल्या घरामध्ये आणणार आहे तर ती स्थिर सुद्धा राहायला सुरुवात होईल आणि आपल्या पतीची अगदी भरभरून प्रगती होईल.
त्यानंतर महिला ज्या आहेत तर त्या दिवसभर आपले केस विंचरत नाहीत आणि संध्याकाळी लक्ष्मी येण्याची जेव्हा वेळ असते तर अशा संध्याकाळच्या वेळेला हा जो कंगवा घेतात आणि आपले केस विंचरायला चालू करतात, तर ते अत्यंत चुकीचं आहे. तर त्यामुळे आपल्या घरामध्ये जी लक्ष्मी ज्या वेळेमध्ये येणार असते तर त्यावेळेला आपल्याला आपले केस अजिबात चुकून सुद्धा विंचरायचे नाही आहेत. संध्याकाळी 6च्या आधी तुम्हाला तुमचे केस विंचरायचे आहेत आणि लक्ष्मी येण्याच्या वेळेमध्ये आपल्याला झाडू मारायचा नाहीये आणि आपले केस सुद्धा आपल्याला चुकून सुद्धा विंचरायचं नाहीये. तर तुम्हाला संध्याकाळी 5च्या आधी तुम्ही तुमचं घर वगैरे झाडून घेऊ शकता, स्वच्छ करून घेऊ शकता आणि त्यानंतर तुम्ही तुमचे केस सुद्धा विंचरू शकता. आता यानंतर महत्त्वाची पुढची गोष्ट म्हणजे जर जेव्हा तुमच्या घरामध्ये एखादा व्यक्ती येत असेल किंवा शेजार पाजारचे तुमच्या समोर येऊन उभे राहत असतील गप्पा मारायला, तर अशा वेळेला तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य उंबरठ्यावरती कधीही उभं राहायचं नाहीये आणि तिथे उभारून तुम्हाला कोणाशीही गप्पा मारायच्या नाहीयेत आणि तुम्हाला उंबरठ्यावरती उभे राहून एखादी वस्तू सुद्धा कोणाला घराच्या बाहेर द्यायची नसते. ज्या वेळेला तुमच्याकडे एखादी व्यक्ती वस्तू मागायला येते तर तिला तुम्हाला तुमच्या घरामध्ये आत बोलवायचं आहे किंवा तुम्ही तुमच्या घराच्या बाहेर जायचं आहे आणि त्याला त्या वस्तू द्यायच्या आहेत आणि त्यांच्याशी तुम्ही गप्पा सुद्धा मारू शकता किंवा जी काही देवाणघेवाण आहे पैशाची नाही तर वस्तूंची सुद्धा आपल्याला आपल्या घराच्या उंबरठ्यावरती करायची नाहीये. घराच्या बाहेर किंवा घराच्या आतमध्ये त्या व्यक्तीला बोलून तुम्हाला ती वस्तू द्यायची आहे आणि तिच्याशी तुम्हाला गप्पा मारायच्या आहेत. तर ही सुद्धा एक महत्वाची चूक तुम्हाला अजिबात करायची नाहीये. त्यामुळे सुद्धा आपला जो पैसा आहे तर तो घरामध्ये टिकत नाही आणि घराच्या दरवाजावरती किंवा उंबरठ्यावरती उभं राहून तुम्हाला गप्पा मारायच्या नाहीयेत. शेजार पाजारी येत असतात, त्यांच्याशी तुम्ही गप्पा मारत असता, तर असं चुकून सुद्धा आपल्याला करायचं नाहीये. घराच्या बाहेर जाऊन तुम्ही एकतर गप्पा मारा किंवा घराच्या आतमध्ये बसून तरी तुम्ही गप्पा मारायच्या आहेत. कारण संध्याकाळच्या वेळी आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते. संध्याकाळची म्हणजे दिवे लागण्याच्या वेळेला आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होत असतं आणि जेव्हा आपल्या घरातली स्त्री म्हणजे जी आहे तर ती आपल्या घरातली लक्ष्मी असते. म्हणून संध्याकाळच्या वेळेला कुठेही तुम्हाला वस्तूंची देवाणघेवाण करायची नाहीये आणि घराच्या उंबरठ्यावरती उभं राहून तुम्हाला बोलायचं देखील नाहीये. आता यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपलं घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर तो संध्याकाळच्या वेळेला म्हणजे लक्ष्मी घरामध्ये येण्याच्या वेळेला आपल्याला उघडा ठेवायचा आहे. आता जी स्त्री जॉब करणारी आहे आणि त्या जॉबमुळे तिला घराबाहेर राहावं लागत असेल तर तिच्या बाबतीत ते ठीक आहे, पण जी स्त्री घरामध्ये राहते तर तिने सायंकाळच्या वेळेला म्हणजे संध्याकाळच्या वेळेला लक्ष्मी येण्याच्या वेळेला आपल्या घराचा दरवाजा बंद करायचा नाहीये, तुम्हाला तो उघडा ठेवायचा आहे. थोड्या वेळाकरता तरी तुम्हाला तो उघडा ठेवायचा आहे. जेव्हा तुम्ही तुमच्या घरामध्ये दिवा प्रज्वलित करत असता, अगरबत्ती लावत असता, तर त्यावेळेला तुमचा घराचा मुख्य दरवाजा तुम्हाला थोड्या वेळाकरता उघडा ठेवायचा आहे. तर ही सुद्धा एक अतिशय महत्त्वाची चूक आहे ज्या बऱ्याचशा स्त्रिया करत असतात. तर लक्ष्मी येण्याच्या वेळेला त्या स्त्रीने आपल्या घराचा दरवाजा उघडा ठेवायचा आहे, आपल्या देवघरासमोर दिवा लावायचा आहे, तुळशी समोर सुद्धा दिवा लावायचा आहे, अगरबत्ती धूप लावायचा आहे.
यानंतर सगळ्यात महत्त्वाची पुढची चूक म्हणजे स्त्रियांनी संध्याकाळच्या वेळेमध्ये आपल्या घरामध्ये झोपून राहायचं नाहीये. संध्याकाळच्या वेळेला आपल्या घरामध्ये धूप, दीप, अगरबत्ती आपल्याला लावायचा आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि आपल्या घराचा मुख्य दरवाजा उघडा ठेवायचा आहे. घरामधलं वातावरण आपल्याला प्रसन्न ठेवायचं आहे. संध्याकाळच्या वेळेला आपल्याला आपल्या देवांचं नामस्मरण करायचं आहे. मोबाईलवरती, टीव्हीवरती तुम्ही एखादा मंत्र लावून ठेवू शकता आणि त्याचबरोबर तुम्ही स्वतः सुद्धा थोडंफार पठण हे आपल्या देवी देवतांचं करायचं आहे. जी काही आपली नित्यसेवा आहे तर ती सुद्धा आपल्याला करायची आहे. तर अशा या सर्व छोट्या छोट्या गोष्टींची सवय सुद्धा तुम्हाला लावून घ्यायची आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. आणि छोट्या छोट्या गोष्टी ज्या असतात तर त्या आपल्याकडनं कळत न कळत आपल्याकडनं चुका या होत असतात, तर त्या आवर्जून आपल्याला टाळायच्या आहेत, जेणेकरून आपल्या पतीची आणि आपल्या आपल्या घराची अगदी भरभरून प्रगती होईल. तर तुम्ही हे नक्की करा आणि झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि जास्तीत जास्त स्वामी भक्तांपर्यंत पोचवा, शेअर करा आणि चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.